असं देवेंद्र शेट्टी सांगितलं, काल पण तसं सांगितलं. तर चेअरमन साहेबांना एक विनंती करतो, आपण इथं जाहीर करावं, ज्या शेतकऱ्यांना वाटेल, ज्यांचा ऊस वजन करून स्वतः काट्यावर दुसऱ्या काट्यावर करायचा, तो तुम्ही जर जाहीर केलं तर ही लोकांच्या मनात जी शंका आहे ही निश्चित दूर होईल. साहेब काय काय दुसरी एक माझं म्हणणं आहे, संपूर्ण बोलू द्या, कारण मोठ्या नेत्यांना बोलायला वेळ मिळतो, आम्हाला थोडासा मिळाला.
हे बघा. नाही, नाही, बोला.
मला एक शेठबाबांची छोटीशी आठवण सांगायची, ती पण सांगणार आहे. परंतु ही शंका ताईंनी जे सांगितलं ना बाहेर दाबलं जातं, अशी बाहेर दबक्या चर्चा आहे तर कारखाना गाडी काट्यावर घालून देत नाही, तो दबका आवाज सुद्धा आज आपण उडून टाकावा अशी आपल्या सर्व संचालक मंडळाला विनंती करतो. आणि एक छोटासा माझा 88 सालचा टाळ्या वाजवल्या याच्याबद्दल लक्ष द्या, लोकांच्या मनातलं बोललो. या ठिकाणी 88 साली माझा कारखान्याला ऊस होता, माझ्या नावावर नव्हता, माझ्या मेवण्यांच्या नावावर होता. शेठबाबाबद्दल बोलायचं तर मला एक अचानक माझी मुलगी आजारी पडली म्हणून मला पैशाची गरज होती, म्हणून शेठबाबांकर राजाराम शेठ कामटकर आणि आम्ही दोघं जण आलो आणि म्हणले याला एक 20,000 रुपये द्या. तर त्यावेळेला शेठबाबांनी सांगितलं, वसंतराव मारुती चासकर यांच्या नावाचं एक तुम्ही स्टॅम्प पेपरवर लिहून आणा, आम्ही तुम्हाला पैसे देतो. आम्ही दोघं असं हुशार होतो, आम्हाला वसंत मारुती चासकर यांची सही येत होती. चेकवर सुद्धा मी करायचं आणि पैसे काढायचं, त्यांचा विश्वासाचं नातं होतं. मी त्या पद्धतीने स्टॅम्पवर सही केली.
रेकॉर्ड केलाय का?
हा, 2 दिवसांनी आलो, 2 दिवसांनी आलो, बाबांपुढे बसलो, बाबांपुढे स्टॅम्प ठेवला. सकाळीच आलो, पैसे मिळाले पाहिजेत, अडचणीचा प्रसंग, 20,000 म्हणजे मला आता 20 लाख वाटायचे. तर बाबांनी म्हणले, हा राजाराम, या पोरांची सही खोटी आहे रे. मी म्हणलं, बाबा खरंच खोटी आहे, पण आता त्यांना फोन लावणं खोटी केली तरी पाहिजे. त्यांनी फोन लावायची गरज नाही म्हणले, तुला पैसे देऊन टाकून, तू खरं बोल. म्हणजे मला एवढं जाणवले का बाबांनी कसं ओळखलं का ही सही खोटी? मी चेकवर सही केली ना तरी चेक पास होत होता. त्याबद्दल बाबांच्या बुद्धिमत्तेबद्दल, क्षमतेबद्दल, हा, ते तुमच्याकडे गुण आले त्याबद्दल आम्ही
तेच गुण माझ्याकडे आले. फक्त त्यांनी सांगितलं, मी सांगत नाही.
धन्यवाद, धन्यवाद.
गाडीचं वजन हे बाहेरून करून आणलं तर चालेल का? माझी सगळ्या सभासदांना, शेतकऱ्याला, ऊस उत्पादकाला माझी विनंती आहे, आमचा कुठल्याही वाहतूकदाराला जर तुम्ही सांगितलं का बाबा गाडी काट्यावर घे, तो नक्कीच गाडी काट्यावर घेईल. पण गाडीचं मला फक्त एवढं सांगायचंय का गाडी जुन्नरवरून कारखान्यावर काटा ओतूरला जर असेल तर त्याचं काय असेल ते तुम्हाला फक्त बघायला लागेल काय आहे, काय नाही ते. आणि आमचं काही म्हणणं नाही, आम्ही सातत्याने सांगत आलेलो आहे का तुम्ही कधी गाडी, कुठलीही गाडी काट्यावर घ्या वजन करायला. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला एक सांगतो, हे जरी लोक किंवा काही बाहेर जर म्हणत असतील ना का बाबा काटा मारतात, काटा मारतात, काटा मारतात, काटा कोणी मारत नाही, मारू शकत नाही. ते सगळं ऑनलाईन आहे. स्क्वॉड येतं, ते चेक करतं, त्याच्यामध्ये बॅलन्सिंग करतं, ते त्याच्यामध्ये काही हलवता येत नाही, त्याला लॉकिंग असतं, काहीच करू शकत नाही तुम्ही. त्याच्यामुळे हे ते राहिलेलं नाही का बाबा पाय द्या, चप्पल काढा आणि गाडी हे करा आणि तर ते तसला काही प्रकार राहिलेला नाही येतो, ते सगळं बंद झालेलं आहे. त्याच्यामुळं तुम्ही जी सूचना मांडली, बाहेरच्या लोकांना माहीत नसेल किंवा कल्पना नसेल तर ती कल्पना देतो. गाडी कधी कोणी कुठल्याही काट्यावर वजन करून घेऊन येऊ शकतात. फक्त डिझेल बिझेल पाचाट पिचाट इकडं तिकडं उडालं बिडालं त्याचा थोडासा एरर असू शकतो, बाकी काही नाही. आणि शेडबाबांचं एक तुम्ही जे गोष्ट सांगितली तर नक्कीच आम्हाला बाबा मनापासून तुम्हाला धन्यवाद, आनंद झाला.